सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी सहाशे एकतीस ते सहाशे एकोणपन्नास. तरी फलोद्देशे सांडिलिया वाढती जेवी सरळिया शाखा का चंदनाचिया बावन्नया का न फळताही सार्थका जैसिया नागलतिका तैसिया करी नित्याधिका क्रिया जोका. परी फळशून्यता नाही तया विफलता पै फळासीची पंडू सुता फळे काहीसी. आणि आदरे करी बहुसे परिकर्ता मी हे नुमसे वर्षा काळीसे जैसे मेघवृंद. तेवीची परमात्मलिंगा समर्पावया जोगा कर्मकलाप उपयोगा निपजावया. तया काळा ते नुलंघणे देशशुद्धी ही साधणे का शास्त्रांच्या वाती पाहणे क्रिया निर्णयो. वृत्ती करणे कवळा चित्त जावो न देणे फळा नियमांची साखळा वाहणे सदा. हा निरोधू सहावया लागी धैर्याची या चांग चांगी चिंतवणी जित्यांगी वाहे जोका. आणि आत्मयाची आवडी कर्मे करिता वरपडी देहसुखाची ये परवडी येवो न लाहे. आळसा निद्रा दुरावे क्षुधा न बाणवे सुरवाडू न पावे अंगाचा ठावो. तव अधिकाधिक उत्साहो धरी आगळीक सोने जैसे पुटी तुक तुटलिया कसी. जरी आवडी आधिसाच परी जीवितही सलंच आगी घालिता रोमांच देखिजती सतिये. महात्मया एवढिया प्रिया वालभेला तो धनंजया देहही सिद्धता तया काय खेदू होईल. म्हणोनी विषय सुरवाडे तुटे जव जव देह बुद्ध्याटे तव तव आनंदू दुणवटे कर्मी जया. ऐसे नी जो कर्म करी आणि कोणे के अवसरी ते ठाके ऐसी परी वाहे जरी. तरी कडाडी लोटला गाडा तो आपण पे नमनी अवघडा तैसा ठाकले निही थोडा नोहे जोका. ना तरी आदरिले अवंगा सिद्धी गेले तरी तेही जिंतिले मिरवू नेणे. या खुणा कर्म करिता देखिजे जो पंडुसुता तया ते म्हणपे तत्वता सात्विकू करता. आता राजसा करते या ओळखणे हे धनंजया जे अभिलाषा जगाची या वसवटा तो. श्रीराम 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 श्रीराम.